शिवसेना ठाकरे गटाला महाविकास आघाडीचा चांगला अनुभव आल्यामुळे स्वबळाचा नारा दिल्याचं वक्तव्य केलेलं आहे Uday Samant यांनी. हिवाळी अधिवेशनानंतर शिवसेना ठाकरे गटाला सुबुद्धी आली असंही ते म्हणाले. उदय सामंतांनी शिवसेना ठाकरे गटाला टोला लगावलाय. प्रत्येक पक्षानं काय करावं हा त्यांचा स्वतंत्र निर्णय असतो, जनतेनं त्यांना नाकारलं असंही Uday Samant म्हणाले. सावरकरांबद्दल मानहानीकारक वक्तव्य केल्यानंतर त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यांना आता हिवाळी अधिवेशनानंतर सुबुद्धी सुचली अशी प्रतिक्रिया उदय सामंतांनी दिली आहे. जनतेनं त्यांना नाकारलंय हे सर्वांना माहिती आहे असंही ती म्हणाले.
प्रत्येकाची पक्षाची पॉलिसी वेगळी असते, प्रत्येक पक्षानं काय करावं हा त्याचा स्वतंत्र निर्णय आहे. परंतु आलेल्या सगळ्या अनुभवावरनं आणि झालेल्या अपमानावरनं आणि विशेषतः स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीमध्ये मानहानिकारक वक्तव्य केल्यानंतर देखील याच उबाठा शिवसेनेनं काही पाऊल उचललेलं नव्हतं. आपण असं म्हणू की या हिवाळी अधिवेशनानंतर त्यांना चांगली सुबुद्धी आलेली आहे आणि त्यांच्या पक्षानं स्वबळाचा जो निर्णय घेतलेला आहे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.